चंद्रिका, तुला किती वेळा सांगितलं मी ना की माझ्या मोबाईलवर फोन नको करत जाऊ. तू तुला फोन काऊन केला मला? हां, काऊन फोन केला? जर माझ्या बायकोनं पाहिलं ना तर मागच्या बारीनं माझ्या बायकोनं मला माफ केलं, या बारीनं माफ नाही करीन बरं बाप्पा. हां, तू माझ्या मोबाईलवर फोन नको करत जाऊ. किती वेळा सांगितलं तुले. तुला लागलं ना काही तर मी फोन करतो ना, मी करतो ना तुला फोन, पण माझ्या मोबाईलवर तू आता फोन नको करत जाऊ. हां.
हो ना बाप्पा, तुम्हाला माहीत आहे ना मी फोन नाही करत म्हणून, पण मला अर्जंट काम होतं ना म्हणून फोन केला ना तुम्हाला मी ना. अ, तुम्ही म्हणे ना आज येतो म्हणून, मला पैसे देतो म्हणून, मला दवाखान्यात जायचं आहे ना चेकअपसाठी.
अरे हो, आज तुझ्याजवळ यायचं होतं म्हणून आज माझ्या साल्याचा लग्नाचा कपडा घेणार आहे, तिथं नाही गेलो मी. हां, येतो ना मी, येतो ना.
मी काय म्हणतो, अ, तुम्ही काय येता, तुम्ही राहू द्या, मीच जातो चेकअपले. कोणा पाहून घेऊन घेतलं तर आपल्या दोघांसोबत. तुम्ही नका येऊ, मीच जातो. तुम्ही मला ऑनलाईन पैसे करून द्या.
नाही नाही, माझं ऑनलाईन पैसे नाही, मी तुला येऊनच देतो पैसे.
हो का, मग दवाखान्यात चालसान का माझ्यासोबत?
आता कसं काय येऊ शकतो मी त्यासोबत दवाखान्यात? तुला तर माहीत आहे ना, कोणं पाहिलं गेलं त्यासोबत तर मग काय होईल?
हो बाप्पा, आज ना उद्या तर पत्ता लागेनच ना पण.
लागीन तेव्हा लागीन, तोपर्यंत माझ्या बायकोला पटवून घेईन मी. पण आता सध्या सध्या नाही ना, सध्या माझ्या घरचं वातावरण गरम आहे ना. आज मला जायचं होतं, माझ्या साल्याचा कपडा होता घेणं लग्नाचा, पण गेलो नाही मी.
हो ना बाप्पा, आता तुमची जिम्मेदारी आहे ना, मी तुम्ही नाही करसान तर कोण करीन?
हा, ते जिम्मेदारी आहे म्हणूनच तर.
येऊ राहिले का मग तुम्ही?
हो हो, येतो मी, येतो.
पहा बरं, मागच्या बारीनं बी म्हणत होते येतो येतो, मग काही आले नाही तुम्ही. या बारीनं बी तर चाट नाही मारसान ना?
नाही ना, येतो ना मी, येतो.
हं, बरं ठीक आहे, मग या मग लवकर, मी वाट पाहता तुमची. स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवू का? माहीत जेवण करसान का?
नाही नाही, जेवण गिवण नाही करीन, जेवण झालं माया. अं, मी येईन, पैसे देईन आणि चाललं येईन.
हं, बरं बरं ठीक आहे.
काय लेख, मी तर बुरच फसलो आता, चांगलंच फसलो मी. म, मला वाटलं नव्हतं असं होईन म्हणून, चंद्रिका प्रेग्नेंट होईन म्हणून मला वाटलं नव्हतं, पुरंच फसलो मी आता. इकूनही फसलो आणि तिकूनही फसलो. जर मा बायकोला माहीत झालं ना तर माझी बायको आता राहीनच नाही, मा पोराला घेऊन हे घर सोडून चालली जाईन, माझी बायको राहणारच नाही. हां, या बारीन तर तिनं मला माफ केलं म्हणे, हे पहिली नाकरी गलती म्हणे तुमची, आता डबल जर तुम्ही ना असं केलं तर मी तुम्हाला माफ नाही करीन म्हणे, माई बाबा बी मला घराच्या बाहेरच काढतील. आता चांगलंच फसलो मी, आता काय करू? आता काही नाही, आता आता मा बायकोलाच पटवा लागेल मला आता की तू चंद्रिकाला एक्सेप्ट करून घे म्हणून, पण करीन का ते, तो एक प्रश्नच आहे. चला बाप्पा, जातो लवकर, चंद्रिकालचे कपडे जायचं आहे म्हणते तर तिला पैसे देतो.
रोहिणी गेले का मग अं, कपडा घ्यायला लग्नाचा जगदीशच्या? कोण कोण गेलं तर? हो बाई गेले, अं, जगदीश भाऊ गेला आणि आई आणि बाबा. काऊन मोहिनी गिनी नाही गेली? नाही नाही, मोहिनी वहिनीची तब्येत नाही आहे चांगली, आणि दादा तर बाहेर गावी गेलेला आहे ना, माहीत आहे ना तुला? हो, प्रेम तर बाहेर गावी गेलेला आहे, तसं नाही होते ना, है ना? हो, दादा म्हणे सुट्टी काढून येतो म्हणे, पण दादाला काही सुट्टी नाही भेटली. जाऊ दे ना, जे मेन होते ते गेले ना. अं, पण मोहिनीने झालं पाहिजे होतं. नाही, मोहिनी वहिनीची तब्येत नाही आहे चांगली म्हणून मी घरीच थांबली मोहिनी वहिनीजवळ. हो का हो, ताप आहे का हो तिले? हो, सकाळपासून थोडं कणकण वाटत होतं, आता चांगलाच थंडी वाजून ताप आला. माय बाई, हो का हो, मग तिला दवाखान्यात का नाही नेलं तू ना? आता घरी नाही आहे ना बाई ना कोणी कोण नाही. हां, आम्ही म्हटलं आता जगदीश दादाला की जगदीश दादाच इलाज करते का दवाखान्यात जा लागते, आपल्या घरी डॉक्टर आहे. हो तेही आहे म्हणा. तसंही जगदीश दादानं गोळ्या गिळ्या दिल्या होत्या वहिनीला, आता घेतल्या, ग- जेवण झालं वहिनीचं, आता गोळ्या गिळ्या घेतल्या, आता झोपेल्यात वहिनी. हो का माय? काऊन हो बाई, अं, तू काऊन नाही आली तर? तू नाही आले पाहिजे नव्हतं का बाप्पा? आणि काऊन बाप्पू नाही आले? बाप्पूला किती वेळा फोन लावले बाबांना? हो हो म्हणे, टायमावर नाही म्हटलं बाप्पूनं. हो ना बाई ना, त्याले टाईमच नाही भेटू राहिला, घरात तसं टाईम देऊन नाही राहिले ते. त्यानं ते साईड बिझनेस चालू केलं ना, बस त्या साईड बिझनेसच्याच चक्करमध्ये आहेत ते.
नाही बाई हो, कोणता साईड बिझनेस चालू केला आता बापून? अं, काय माहीत कोणता केला, पण केला म्हणे. हो का, साईड बिझनेस चालू केला का? हो, आता ते त्याच्याच नांदात नाही राहतात ते, घरात टाईमही नाही देऊ राहिले. हां, मी म्हटलं जाऊ द्या बापा, आता बिझनेसच करताय तुम्ही तर काय. पण यायला तर पाहिजे होतं ना बापू ना, एक दिवस का सुट्टी नव्हती काढू शकले? मली म्हणे बाई हो जातो जातो आणि टाईमावर नाही म्हणे. पण तू ना तू बी नाही आली. अव पेपर नाही चालू का? कृष्णाचे पेपर चालू आहे ना, म्हणून मी नाही येऊ शकली. अरे हो, कृष्णाचे पेपर चालू आहे ना, मग नाही तर काय. मग तिथं आला तर तो कृष्णा एका दिवसात वापस आले पाहिजे का? तुला तर माहीत आहे कसा येत होतं, राहतो राहतोच म्हणते. आणि मग पेपर बी अं, राहून जातील ना बे- बहिणा द्यायचे त्याचे, म्हणून अं, म्हटलं राहू दे. यायले म्हटलं जा, हे म्हणे हो हो म्हणे, आणि टायमावर ये नाही नाही म्हटलं. आता तुझे बापू लयच बिझी आहेत ना बहिणा, साईड बिझनेसमध्ये लय बिझी आहेत. हो का? आणि माझे सासरे आले असते तर माझे सासरेही नाही आहेत ना घरी, तुला तर माहीत आहे. हां माहीत आहे बाई, अं, काही म्हणून नाही राहिली मी, असंच म्हटलं मी ना. सोनू कोणासंग बोलू राहिली फोनवर? बाई सोनू कोणाचा फोन आहे? अरे आता आला का तुम्ही मंदिरातून? हो बाई आली. अं, कोणाचा फोन आहे तर? कोणाचा नाही आता, रोहिणीचा फोन आहे. हो का हो, त्या बहिणीचा फोन आहे का? आता बाई काय म्हणतीन आता, म्हणेन की माझ्या पोराच्या लग्नाचा कपडा घ्यायचा होता, किती वेळा बोलवलं येईल तरी आले नाही, एकांतरी घरात घरून आपल्या जायला पाहिजे होतं बहिणा, राहुलही नाही गेला. अं, बरं रोहिणी, मी तुला नंतर फोन करतो. हो हो बाई, नंतर फोन कर. हो आत्या, माझ्या बहिणीचा फोन होता, गेले म्हणे ते लोक लग्नाचा कपडा घ्यायला. सांग माहिती घरचे लोक काय म्हणतील आता. हा ना, मी तर ह्या कृष्णाच्या शाळेच्या जाऊ नाही शकली बाई ना. आणि राहुलजी म्हणे जातो जातो म्हणे, आणि टायमावर म्हणे जातो जातो. आणि आता काय म्हणते की सकाळी मी ना म्हटलं ना, नाही म्हणे मला ते साईड बिझनेस आहे ना तिकडे जायचं आहे म्हणे, अर्जंट काम आलं म्हणे निघून म्हणे. तर पाय तेही गेले नाही, मीही गेली नाही, आणि तुम्ही तरी गेले असत्या. हां, तुम कालच तुम्हाला म्हटलं होतं ना मी ना की जायचं आहे म्हणून, तुम्ही म्हणे जर राहुल जात असेल तर त्याला जाऊ दे, माया काही काम नाही. तर त्यानं टायमावर नाही म्हटलं, मग तुमचंही जाणं नाही झालं बाई ना, तुम्ही तरी गेले असता नाही तर. मग नाही तर काय नाही, मी गेली असती ना, मला सांगितलं असतं काल असतं, आणि ऐन टायमावर तू म्हणून राहिली की तोही नाही गेला. काय बरं बाई ना, आता काय म्हणतीन बाई? हां बाई म्हणतीन एक जण नाही आलं म्हणेन मा पोरीच्या घरचं. अं, जाऊ दे, आईला समजावून सांगतो मी. हां ते तर आहे म्हणा. बसा ना त्या, काऊन उभे आहे? हां हो बसतो बसतो. तू या सासरा असता बाई ना घरी तर ते गेले असते. हो मामाजी असते तर मग कोणाला काही म्हणायची गरजच नाही, ते तर जातातच.
चल बाप्पा लवकर लवकर जातो, चंद्रिका वाट पाहू राहिली माई, दोन तीन वेळा तिचे फोन येऊन गेले मला. हां जातो पटकन, चल बाप्पा लवकर लवकर जातो.
पाहा आता तुमचा पोरगा, तुमच्या पोराला तर काही भानच नाही राहिलं त्या साईड बिझनेसच्या चक्करमध्ये, त्याला काही भान नाही राहिलं. आपण इथं बसेल आहो, आपल्यासंग बोलीन का काही, कुठं चाललो काय चाललो, कधी येतो काय येतो, काही सांगायचं काही? हां हां पा कसे निघाले, काही भानच नाही त्याला. हो हो माय बाई, लस तो बिझी झाला या साईड बिझनेसच्या चक्करमध्ये. हा राहुल राहुल.
अरे आई तू अं, सांग ना, माझ्या काही लक्षच नव्हतं. अं, सांग काय म्हणून राहिली?
काय रे बापा, कोणत्या दुनियात नाही असतो तुला इथं बसलेला आम्ही दिसून नाही राहिलो का? कुठं चाललो काय चाललो काही सांगायचं नाही का तुला?
अरे आई पाय, मी त्या साईड बिझनेसच्या चक्करमध्ये भुलूनच गेलो. ते समोरची पार्टी माझी वाट पाहू राहिली ना, तर पार्टीने मला लवकर बोलवलेलं आहे अर्जंटमध्ये, म्हणून मी घाईघाईनं चाललो. समोरची पार्टी लय खतरनाक आहे, लय खतरनाक आहे.
काय रे बापा, अशा खतरनाक पार्टीच्या नादी लागला नाही रा तू?
नाही ना, लय मेन आहे ते पार्टी.
अं, बरं मी काय म्हणून राहिली, कुठं चाललात आता?
हा सांगितलं ना, ते साईड बिझनेस आहे मायावाला, समोरच्या पार्टीला भेटायला चाललो.
का रे मले तू म्हणू राहिला होता कालच मी तुला विचारलं ना, तू या साल्याचा लग्नाचा कपडा घ्यायचा आहे म्हटलं, तू चालला का? तू काय म्हणून राहिला मला? हो आई मी चाललो. जर तुला मला सांगितलं असतं की तुझे पार्टीची मीटिंग आहे, हां पार्टीला भेटायला जायचं आहे, तर मी नसती चालली गेली का बाप्पा सकाळीच? हां आता तू ऐन टायमावर बघ म्हणतं की मी नाही जाऊ शकत, मला अर्जंट काम आहे. हां तर आता पाय बरं काय म्हणतील ते लोक, मी नाही गेली बाप्पा तूही नाही गेला, तुझे सासू सासरे काय म्हणतील?
आई तुला कालच सांगितलं ना मी ना की मी जातो म्हणून, मी चाललो होतो ना, चाललो होतो, पण ऐन टायमावर समोरची पार्टी म्हणते लवकर या म्हणे, हां मीटिंग करायची आहे म्हणे, तर मला जा लागत आहे. नाही तुम्ही चाललो होतो ना, तुला कालच सांगितलं होतं मी ना की मी चाललो म्हणून.
काय रे बापा काय करावं लागतं तुला साईड बिझनेस? हां आपल्या सगळी एवढी शेतीबाडी आहे, एवढं सारं आहे, आणि काय करावं लागतं तुला बिझनेस आणि बिझनेस सोडून दे ना बापा.
नाही नाही सोडू नाही शकत, चाहीन तरी नाही सोडू शकत, मी लय फसलो याच्या म्हणतात.
काय म्हणून राहिला?
नाही आई हे साईड बिझनेस करू आलो, याच्यात लय फायदा आहे म्हणून.
पाय बापा नाही तर तुला म्हणून राहिली मी काही करू नको म्हणून, एवढी दगदग नको करू. माणूस दोन दोन नावमध्ये सवार होईन तर दगदग होईनच ना बापा.
काय आहे? काय दोन दोन नाव काय काय म्हणून राहिली तू?
अरे बापा एक शेतीवाडी सांभाळू राहिला ना, आता ते बिझनेसही सांभाळू राहिला, आता त्या दोन नावच नाही झाल्या का? कोणते एक बरोबर काम होते आपल्याच्यानं, दोन दोन कामं कसे काय होतील बापा त्याच्यानं?
तेच तर टेन्शन आहे आलं आईमध्ये. चल चल मी जातो, नाही तर समोरची पार्टीला खतरनाक आहे, वाट पाहू राहिली नाही.
बरं बापा ठीक आहे जा ना. का हो सोनू तुला माहीत आहे का कोणता बिझनेस करू राहिला तर? माहीत नाही आता, माहीत तर नाही मला, मी विचारलं होतं त्याला तर ते म्हणे तुम्हाला नाही समजीन म्हणे, ते बिझनेस म्हणे अलग बिझनेस असते म्हणे. हां असे म्हणत होते बा मला ते. लयच निरा त्याच्यात राहू राहिला ना तो. हां मला तर आठवून नाही राहिलं की कधी हा बसून पाच मिनटं माझ्या बोलला म्हणून. आता तुम्हाला काय सांगू, ते तसेच राहू राहिले, विचारात नाहीच राहतात निरा. मग मी नाही म्हटलं त्याला साईड बिझनेस सोडून त्या म्हणून आपल्या घरी कायची कमी आहे, पण ऐकून नाही राहिले ना. काही झालं उठले सुटले की निघाले, कुठं चालले? तर साईड बिझनेस आहे तर मीटिंग करायला चाललो, पार्टीला भेटायला चाललो, पार्टीला भेटायला चाललो, असंच राहते त्याचं. निरा घरात कमी लक्ष आहे आणि तिकडे तिकडे जास्त लक्ष आहे त्याचं. वावराचंही करावं लागते आणि ते साईड बिझनेसही सांभाळावं लागते आणि घरी सांभाळावं लागते. हां जिम्मेदाऱ्या बी जास्त झाल्या ना त्याच्यावर आता. नाही बाई एवढी दगदग चांगली नाही ना साईडसाठी, म्हटलं त्याला सोडून दे म्हणून साईड बिझनेस. एक काम कर ना तू सांभाळ मग त्याचा साईड बिझनेस काय आहे तर सांभाळायला काही नाही आता, त्यानं सांगायला तर पाहिजे मला. बरं येऊ दे त्याला आता, चांगल्यानं विचारतोस मी त्याला काय आहे काय नाही तर. हो बरं आता विचारसान बरं. हो विचारतो त्याला.
अं, मी काय म्हणतो बाई, याच दुकानातून घ्यायचा आहे ना मग लग्नाचा कपडा? हो हो याच दुकानातून घ्यायचा आहे, कुठं कुठं घुमत राहता आता, चला इथूनच घेऊन घेऊ. म्हणते ना शांताबाई चांगला कपडा भेटते म्हणून याच्या पोराच्या लग्नाचा कपडा घेतला होता ना इथूनच. चला चला याच दुकानात चला.
काय म्हणता मग बाई, घेता नाही इथूनच? हो बाप्पा आता तुम्ही म्हणूच राहिले तर काय, चला ना.
चला बाप्पा लवकर लवकर चला, मग कपडे पाहिले हा पसंत करायला बी उशीर लागेल ना. चला चला. या या शांताबाई, अं, कसे काय आले, काय पाहिजे, साडी दाखवू काय दाखवू?
नाही नाही बाप्पा माझ्यासाठी साडी गिडी घ्यायला नाही आली मी. हे माई पोरगी आहे ना आनंदी, तिच्या लग्नाचा कपडा घ्यायचा आहे तर आम्ही लग्नाचा कपडा घ्यायला आलो.
अरे लग्नाचा कपडा घ्यायला आले का? अं, ठीक आहे ठीक आहे. अं, पोरीचा घ्यायचा आहे का पोराचा घ्यायचा आहे?
घ्यायचा तर दोघायचा आहे, पण पहिले कोणाचा घेता? मी काय म्हणतो पहिले कोणाचा घ्यायचा आहे कपडा, पोराचा का पोरीचा?
कोणाचाही घ्या पहिले, पोरीचा घ्या का पोराचा घ्या, त्याच्यात काय.
मी काय म्हणतो पहिले पोरीचा घेऊन घेऊ मग पोराचा घेऊ. कसं पोरीचा कपडा घ्यायला थोडासा टाईमच लागते, तर पहिले पोरीचा घेऊन घेऊ मग पोराचा घेऊ, काय म्हणता तर बाई?
हे मामी तर लय चालाक दिसते मला, म्हणतात मी चबर चबर करू राहिली. हां ठीक आहे ठीक आहे, घ्या मग पहिले पोरीचा घ्या.
अं, बरं, पोरीचा कपडा घ्यायचा आहे का पहिले? अं, पोरीचा कपडा आहे ना अं, वरच्या मजल्यावर आहे. अं, तुम्हाला वरच्या मजल्यावर जावं लागेल.
अं, वरच्या मजल्यावर आहे का पोरीचा कपडा?
हो हो, वरच्या मजल्यावर पोरीचा कपडा आहे आणि आपल्या बाजूलाच दुकान आहे, तिथं आपल्या तुम्हाला पोराचा कपडा भेटून जाईल.
अं, बरं बरं ठीक आहे. अं, चला मग वरच्या मजल्यावर चला. कसं मला आठवण होतं की वरच्या मजल्यावर भेटते म्हणून लग्नाचा कपडा, पण मला वाटलं बा आता बदललं का काय याचं सिस्टम. जाऊ जाऊ द्या, ते सांगू नका आम्हाला. चला लवकर वरच्या मजल्यावर चला, घ्या पोरीचा कपडा.
अं, शांताबाई, अं, जा तुम्ही वरच्या मजल्यावर, अं, मी चहा पाणी पाठवतो.
अं, नाही नाही बाप्पा, चहा पाणी कायले, नाही नाही राहू द्या. नाही बाई, हे बाई तर काही आहे, राहू द्या म्हणते. हां फुकटचं भेटू राहिलं तर. नाही नाही आणसान आणसान, तशी आमचे लय डोके दुखू राहिले. हां भाऊ चहा पाठवून देसान.
<laughs> बाई तुला हुशार दिसते मला. हो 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 ताई, पाठवतो पाठवतो, चहा पाठवतो मी.
तुमच्या दुकानात कपडा गिपडा तर चांगला भेटते ना बाप्पा?
कपडे गिपड्याचं काही टेन्शन नका घेऊ. शांताबाईला तर माहीत आहे आपल्या इथं कसा कपडा भेटते तर. हां, सर्वच व्हेरायटीमध्ये आहे. जा तुम्ही, पैठणी, लाचा गिचा सर्व आहे.
बरं ठीक आहे भाऊ. अं, चला आलो आता वरच्या मजल्यावर, इथंच आहे पोरीचा कपडा, चला अंदर. नाही ते अं, कपडे गिपडे तर चांगले आहेत वाटते या दुकानात, मोठं दुकान आहे. हं, मस्त खालीवर मोठं दुकान आहे कपड्याचं. अं, कपडे बी चांगलेच दिसू राहिले मला, मस्त कपडे आहेत वाटते या दुकानात.
या या शांताबाई, लय दिवसानं आल्या दुकानात. सांगा काय दाखवू?
अं, नाही भाऊ, अं, मी मासाठी नाही आली बा, मग पोरीसाठी घ्यायला आली. मग पोरीचा आज लग्नाचा कपडा आहे घेणं, तर लग्नाचा कपडा घ्यायला आली बा. चांगला कपडा दाखवा लग्नाचा.
हो हो अं, दाखवतो ना.
माय बाई बा, लस ओळख आहे शांताबाईची तर.
सांगा ना काय दाखवू तर.
अं, भाऊ अं, लाछा दाखवा ना लाछा.
अं, लाचा दाखवू का? अं, थांबा थांबा, लाचा दाखवतो.
पहिले बसा तर खरी तुम्ही. हो हो बसतो बसतो आम्ही.
हा पा, हा एक लाचा आहे. पा कलर बी मस्त आहे, कथिया कलर आहे, मस्त आहे. हा एक लाचा आहे. हा वाला पा, हा बी मस्त आहे, गुलाबी रंग.
आनंदी, तुम्हाला आवडले का लाचे दोन? नाही मामी, अं, थोडे अलगच वाटू राहिले, अजूक दाखवा लावा ना. अं, मी काय म्हणतो भाऊ, अजूक दाखवा.
हो हो दाखवतो, थांबा. हा वाला पा मग, हा तर एकदम अं, सही आहे. हा लय चालू राहिला लाचा. हा हा पा, हा एकदम मस्त आहे. अरे हो, सुंदर आहे लाचा, मला आवडला हा.
काय म्हणता आनंदी, आवडला का तुम्हाला? मला तर आवडला, मस्त आहे. हो आनंदी, हा लाचा मस्त आहे. हो मामी, हा आवडला मला. काय माय बाई, काही सोंगाचं ढोंग घेऊन राहिली लाचन गिचे. याच्यापेक्षा मस्त साडी घेतली तर साडी तशी घालता येते, लाचा कुठं कधी घालू शकते, लग्नाच्या वेळेस घाली आणि बस झालं. मी काय म्हणतो भाऊ, लाचा गिचा नका दाखवू, साडी दाखवा बा मस्त. माईची सासू तर बस बाप्पा.
वच्छला घेऊ दे त्या पोरीले, त्या पोरीच्या पसंत घेऊ दे. लाचा घ्यायचा आहे म्हणते तर घेऊ दे. घे बाई घे, तुला काही जे जे लागते ते घे.
अं, बाई हा लाचा रिसेप्शनसाठी आहे आणि लग्नासाठी साडीच घेते, ते पैठणी घेते. बाप्पा रे, लग्नासाठी अलग आणि रिसेप्शनसाठी अलग का लगे? हो बाई, आजकाल तसंच आहे, रिसेप्शनसाठी अलग घेतात आणि लग्नासाठी अलग घेतात. बरं बाप्पा घ्या मग आता, म्हण म्हणूच राहील तुम्ही सगळेजण तर.
कोणता हा पिंकवाला ना? हा करू ना पॅक?
हो हो, हा पिंकवाला देऊन द्या.
बरं, अजून काय दाखवू?
अं, भाऊ साड्या दाखवा ना, चांगला चांगला साड्या दाखवा.
अं, बरं ठीक आहे.
पहा आनंदी, कोणती साडी घेता तुम्ही? पहा कोणती आवडली तुम्हाला. मला ते हे गर्द हिरवी मस्त वाटू राहिली. हे गर्द हिरवी घ्या आणि ते लालवाली आणि ते पिवळीवाली मस्त वाटू राहिली साडी.
पण मामी एवढा गर्द रंग मागावर चांगला वाटेन का? काऊन नाही वाटेन बाप्पा, चांगला चांगला वाटते. हां बरोबर घातली साडी की चांगला वाटते. घेऊन घ्या ते, मस्त वाटू राहिली. कोणती मामी? ते डार्कवाली हिरवी?
हो तेच, मला पण आवडली आनंदी.
तुम्हाला पण आवडले का जगदीशजी? ठीक आहे ठीक आहे, तेच घेऊन घेतो मग. मी काय म्हणतो, चार पाच घरी घालायला बी साड्या घेऊन घ्या. भाऊ अजून साड्या दाखवा ना. हां अशा घरी घालायसाठी साध्यावाल्या. नाही बाई घेतला ना, एक लाचा घेतला, पैठणी घेतली, हिरवी साडी घेतली, पिवळी साडी घेतली, लाल घेतली. आता कोणती घेता बापा? घरी घालायसाठी घाले पाहिजे आहे ना घरी साड्या, लय साड्या आहेत घरी. मी देईन तिला घरी घालायला साड्या, आता काही घेऊ नका, घेतल्या ना. आनंदी खरं तुमची सासू खासच आहे बा.
कशाला घेऊ दे ना त्या पोरीला साड्या. घे बाई, तुला जे जे पाहिजे ते घे.
आनंदी आई नाही म्हणते तर राहू दे, लग्न झाल्यावर मी तुला घेऊन देईन जितक्या साड्या लागते तेवढ्या. आता एवढ्याच घेऊन घे.
ठीक आहे जगदीशजी. नाही नाही मामी राहू द्या, घेतल्या ना लय साड्या घेतल्या, लाचा गिचाही घेतला, राहू द्या आता. मी म्हणतो हाच मौका आहे, घेऊन घ्या. नाही नाही राहू द्या, नंतर घेईन. बरं बाप्पा ठीक आहे, जसं तुम्ही म्हणसाल तसं.
मग दाखवू का मग अजून साड्या?
नाही नाही भाऊ राहू द्या राहू द्या.
अ- अजून दाखवतो ना, लय व्हरायटीच्या शा- साड्या आहे. डेली वेअरसाठी तर एकदम चांगल्या साड्या आहे. शांताबाई तुमच्यासाठी पहा तुम्ही.
नाही नाही बाप्पा येईन मी घ्याले, नंतर येईन मासुनीसोबत. आता लग्नासाठी घ्याच लागेल ना मला कपडे, मग येईन आमची शॉपिंग नंतर, पहिले नवरी नवरदेवाची.
हो हो ते बी आहे. चला चला, झाला असेल ना कपडा घेणं तर लवकर आटपा, पोराचा बी घ्यायचा आहे.
आनंदी अजून काही घ्यायचं आहे का बाई? नाही नाही एवढंच घ्या लागते ना. हो हो झालं झालं.
चला चला आटपा लवकर, पोराचाही घ्यायचा अजून कपडा. चला सुनबाई, अजून काही पाहिजे असेल तर घेऊन घ्या.
नाही बाई ही माणूस बी ना घेतले ना बाप्पा, एवढे सारे तर कपडे घेतले का आता आपल्या सुनीला पुरं दुकानच खरेदून देता? <laughs>